हॅलो मित्रांनो, कसे आहात? तर माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला सांगतो, छंद हा कवितेंचा. चला तर मग, कवितेचं नाव आहे श्रावणातील सृष्टी. हिरवेगार रानही झाले बघता चोहीकडे, हिरवेगार रानही झाले बघता चोहीकडे, मंदगतीने वारा वाही झाडे पाने फुले डोले. मनाला वाटे किती बरे हे सुंदर सृष्टी खरे, पक्ष्यांचे हे घरटे पाहून झाडाला टांगले. छोटी चिमणी म्हणे कशी ती चिवचिव दाणे शोधी, छोटी चिमणी म्हणे कशी ती चिवचिव दाणे शोधी, साऱ्यांनाही काय मिळेना हिरवीगार शेती, साऱ्यांनाही काय मिळेना हिरवीगार शेती. क्षणात येते ऊन कसे क्षणात पडती सरी, क्षणात येते ऊन कसे क्षणात येते सरी. श्रावणाचा गोप दुहेरी वन सारे हिरवे करी, श्रावणाचा गोप दुहेरी वन सारे हिरवे करी. धन्यवाद. ही माझी कविता मित्रांनो आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.